आजच्या आपल्या विचाराचे नाव आहे कर्मांचा सिद्धांत. कोणाची हाय लागून घेऊ नये, त्याचे भयंकर परिणाम भोगावे लागतात. काही लोकांना नाही पटणार हा विषय, पण ज्यांनी अनेकांचे तळतळाट घेतलाय आणि ज्यांचे भोग भोगत असतात त्यांना नक्कीच पटेल. अनेक कारणांनी तळतळाट दिलेला असतो, जसे की शारीरिक, मानसिक, आर्थिक अपमानास्पद वागणूक, कोणाचे मन दुखावले असू शकते, कोणावर अन्याय केला गेलेला असतो, कोणाची काही कारण नसताना सामाजिक बदनामी केलेली असते, छळ केलेले असेल, कोणाची हक्काची प्रॉपर्टी हडपलेली असेल, कोणाला अनित करायला बळ दिले असेल, शारीरिक दुखापत केलेली असेल, विश्वासघात, गैरफायदा घेतला गेलेला असेल, ज्याने उपकार केले असतील आणि स्वार्थासाठी त्याच्याच पाठीत खंजीर खुपसला असेल. त्रासाचे कुठलेही कारण असो, वरील गोष्टींचा समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास होत असतो. तो खूप दुःखी होतो, त्याचे मनोबल कमकुवत होत असते. पर्यायाने ती व्यक्ती प्रचंड डिप्रेशनमध्ये देखील जाऊ शकते. जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजत नसेल. पर्यायाने त्या व्यक्तीला त्रास झालेला असतो त्या व्यक्तीकडून चमत्कार होत नाहीत किंवा देव देखील शाप देत नाहीत किंवा काठीने मारत नाहीत, पण त्या दुखवलेल्या व्यक्तीकडून अतिशय तेजस्वी नकारात्मक ऊर्जा निघते व समोरच्या व्यक्तीमध्ये शोषली जाते. मग समोरच्या व्यक्तीला हाय लागते, त्यातलाच तळतळाट असं म्हणतात म्हटलं जातं. मग ज्याने कोणी त्रास दिलेला असतो त्याचं हे कार्य यशस्वी होत नाही, तरी फार काळ टिकत नाही. अपयश, सतत अपयश येणे, घरात आजारपण येणे, अशा अनेक प्रकारचे काहीही घटना घडू शकतात. पण किती खरे आहोत, किती खोटारडे आहोत हे फक्त आपल्याला व आपल्या अंतर्मनालाच माहीत असते. समोरच्याचे मन दुखवले जाणे म्हणजेच पाप लागणे, त्याची परतफेड शक्यच तो या जन्मात करावी लागते. तुम्ही अस्तिक असाल किंवा नास्तिक, चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब सगळ्यांनाच परत करावा लागतो. मी एका पुस्तकात वाचले होते, राजा धृतराष्ट्राच्या शंभरच्या शंभर पुत्र युद्धात मारले गेले. तेव्हा त्यांनी श्रीकृष्णाला विचारले की असे का व्हावे? माझ्या संबंध जीवनात मी असे कोणतेही महान घातक पातक केलेले नाही की ज्याच्या परिणामस्वरूप सर्वांच्या सर्व पुत्राचा मृत्यू आपल्या डोळ्यासमोर पाहून त्याचे दुःख सोसणे माझ्या नशिबाला यावे. जेव्हा भगवान श्रीकृष्णाने राजाला आपले पुनर्जन्म पाहण्याची दिव्यदृष्टी दिली, राजाने दिव्यदृष्टीद्वारे पाहिले की साधारण पन्नास वर्षापूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी त्याची त्याने एका वृक्षाला आग लावली होती. आग लागताच बरेचसे पक्षी गेले. मात्र आगीत आगीची झळ लागल्याने त्यातील कित्येक पक्षी आंधळे झाले, तर पक्ष्यांची शंभर एक लहान पिल्ले उडूच शकल्याने न शकल्याने आगीत होरपळून मृत्युमुखी पडले. राजाची त्यावेळची प्रतिक्रिया होती. त्याच्या कर्माचं फळ कित्येक वर्षानंतर राजाचे शंभर पुत्र युद्धात मारले गेले तेव्हाच ते पूर्ण झालं. कर्म हे फळ देऊनच जात होतं, देऊन शांत होतं. प्रत्येक चांगली वाईट गोष्टींचा हिशोब हा होतोच. हा प्रत्येकाच्या कर्मांचा सिद्धांत आहे. चांगले कर्म चांगले फळ देऊन जात होतं, देऊन शांत होतं, तर वाईट कर्म वाईट फळ देऊन शांत होते. फळ वेळ आणि काळ यामागे होऊ शकते. हाच कर्माचा सिद्धांत आहे. आता आपण ठरवायचे आहे आपण कर्म कसे हवे. जैसे त्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. आपल्याला चांगले कर्म करायचे.